हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बघा, गणपती बाप्पांचे आगमन हे भाद्रपद चतुर्थी तिथीला झालेलं आहे. प्रत्येकाच्या घराघरामध्ये पार्थिव गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना केली जाते. अनंत चतुर्दशीपर्यंत बाप्पाच्या मूर्तीचे विधिवत पूजन केलं जातं आणि या 10 दिवसांमध्ये बाप्पांचं तत्व हे इतर दिवसांपेक्षा 1000 पटीनं सक्रिय झालेलं असतं. प्रत्येक कणाकणामध्ये बाप्पांचा वास असतो. अगदी सूक्ष्म स्वरूपात बाप्पा आपल्या घरामध्ये वास करत असतात अशी मान्यता आहे की हे 10 दिवस गणपती बाप्पा पृथ्वी तलावरती राहत असतात, भ्रमण करत असतात आणि भक्तांच्या प्रत्येक दुःख हे दूर करून त्यांच्या इच्छा पूर्ण करत असतात. तर अशा या 10 दिवसांमध्ये जे काही बाप्पांची सेवा उपाय आपण करू त्याचं शीघ्र फळ हे आपल्याला त्वरित बाप्पा देत असतात. बाप्पा हे बुद्धीचे, ज्ञानाचे आणि आरोग्यदाता, विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता मानले जातात. अगदी साध्या सोप्या सेवेने सुद्धा बाप्पा हे भक्तांवरती प्रसन्न होतात आणि प्रत्येक देवी देवता हे फक्त भक्तीचे भुकेले असतात आणि म्हणूनच आपण अगदी मनापासनं जर काही भक्ती सेवा उपाय केले तर त्याचं फळ हे आपल्याला 100% मिळतंच. आणि म्हणूनच या 10 दिवसांमध्ये काही उपाय सेवा आपण करत असतो, त्यातलाच एक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा, प्रत्येक व्यक्तीच्या मनात काही ना काही इच्छा ही असतेच, तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो आणि धडपड सुद्धा करत असतो आणि तरी देखील आपली इच्छा जी आहे तर ती पूर्णच होत नाही. त्याकरता आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्याला प्रत्येक मनामध्ये असलेल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होऊन आपलं दुःख दूर व्हावे, त्याकरिता इच्छापूर्तीसाठी हा एक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. गणपती बाप्पा अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याकडे असणार आहेत आणि या 10 दिवसांमध्ये कधीही आपल्याला अनंत चतुर्दशीच्या आधी बाप्पांच्या कानामध्ये फक्त हा एक शब्द बोलायचा आहे. हा एक शब्द गणपती बाप्पांच्या कानामध्ये जर तुम्ही बोलला तर त्या क्षणी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. तुमची जर स्वतःचं लग्न होण्याची इच्छा असेल तर लग्न व्हावं त्याकरिता तुम्ही हा उपाय करू शकता. संतान प्राप्ती तुम्हाला झालेली नाही, मूलबाळ तुम्हाला नसेल तर त्याकरिता सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुमची नोकरी, व्यवसाय, तसेच मुलं बाळं होणं, स्वतःचं घर होणं, स्वतःची गाडी होणं, जे कोणतंही स्वप्न तुमचं आहे तर ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुमचे प्रत्येक स्वप्न आणि प्रत्येक इच्छा या पूर्ण होणारच आहेत. तर तसेच कर्ज आहे, कर्जमुक्ती कुठल्याही प्रकारचं असेल तर कर्जमुक्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर दुःख, आजारपण आहे, एखादी व्यथा आहे, मानसिक त्रास आहे, जे काही तुम्हाला अडचण आहे तर ते दूर करण्यासाठी देखील तुम्ही हा शब्द बाप्पांच्या कानामध्ये म्हणायचा आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत जितक्या दिवस शक्य होईल तितक्या दिवस हा उपाय करावा. आता कुठला शब्द बाप्पांच्या कानामध्ये बोलावा या संबंधित संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा आहे. प्रत्येक व्यक्ती हा उपाय करू शकतो. मुलगा, मुलगी, आई, वडील, आपण स्वतःसाठी तसेच आपल्या घरामध्ये आपल्या मुलांकरता, पतीकरता किंवा कोणाही करता तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या इच्छापूर्तीकरता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे, तर दररोज तुम्ही जितक्या दिवस शक्य होईल तितक्या दिवस हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये बाप्पांची स्थापना होत नसेल किंवा बाप्पांचे तुमच्या घरामध्ये विसर्जन झालं असेल तर मग अशांनी काय करायचं आहे, तर आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच आणि त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये देखील गणपती बाप्पांचं तत्व असतं आणि म्हणून गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये देवघरात ठेवलेली जी धातूची मूर्ती असेल, चांदीची मूर्ती असेल, पितळेची असेल तर त्या मूर्तीच्या कानामध्ये तुम्ही हा शब्द म्हणू शकता. म्हणजे तुमच्याकडे पार्थिव मूर्ती नसेल तर तुम्ही देवघरात ठेवलेल्या मूर्तीसमोर सुद्धा हा उपाय करू शकता. आणि ज्यांच्याकडे पार्थिव मूर्तीची स्थापना झालेली आहे त्यांनी तिथे तुम्हाला त्या गणपतीच्या कानामध्ये हा शब्द बोलायचा आहे. आता सर्वात प्रथम गणपती बाप्पांचं विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. बाप्पांना जास्वंदाचं फुल अर्पण करा, दुर्वांची जोडी अर्पण करा. देवघरामध्ये असलेल्या मूर्तीवरती अभिषेक करा. ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणत अभिषेक करावा. हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करून दुर्वांची जोडी अर्पण करा. शमीपत्र अर्पण करा. बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. गोड खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. बाप्पांना आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि त्यानंतर हा उपाय करावा. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम दिवा लावायचा आहे, अगरबत्ती किंवा धूप लावायचा आहे आणि अगदी वातावरण हे घरातलं प्रसन्न करायचं आहे. आणि त्यानंतर आता तुमच्याकडे आरती तुम्ही सकाळी संपूर्ण पूजन झाल्यानंतर आरती म्हणून झाले की नंतर हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्ही आरती करता त्यावेळी सुद्धा तुम्ही म्हणजे आरतीच्या आधी किंवा आरती म्हटल्यानंतर सुद्धा हा उपाय करू शकता. म्हणजे अगदी दिवसभरात तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये बाप्पांच्या कानामध्ये हे शब्द म्हणू शकता. आता पिरियड्स असतील किंवा सूतक असेल, विटाळ असेल तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. उपाय करण्यासाठी बाप्पांच्या उजव्या कानामध्ये एक शब्द बोलायचा आहे. तो शब्द आहे तो म्हणजे मोरया. मोरया मोरया हा शब्द तुम्हाला बाप्पांच्या कानामध्ये म्हणायचा आहे. बाप्पांचा उजवा काना जो असतो तर त्या कानामध्ये आपल्याला दोन हात लावायचे आहेत आणि अगदी हळूवारपणे कोणालाही ऐकू येईल किंवा हळूवारपणे आपली जी काही इच्छा आहे तर ती मोरया म्हणून बाप्पांच्या कानामध्ये सांगायचं आहे. सर्वात प्रथम दोन हात तुम्हाला बाप्पांच्या कानावर लावायचे आहेत आणि हळूच मोरया म्हणायचं आहे. आणि मोरया म्हणून झाल्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती बाप्पांच्या कानामध्ये सांगायचं आहे आणि क्षणीच तुमची इच्छा पूर्ण होतील. आता ही इच्छा सांगत असताना आपल्याला अगदी एकच इच्छा सांगायची आहे. पहिले मोरया हा शब्द म्हणायचा आहे आणि नंतर इच्छा सांगायची आहे. तर बघा, मोरया हा शब्द बाप्पांच्या कानात का म्हणायचा आहे?
कारण मोरया हा शब्द इच्छापूर्ती आहे. मोरया शब्द बाप्पांना खूप प्रिय आहे आणि त्यामागे एक पौराणिक कथा देखील आहे. मोरया हा शब्द गणपती बाप्पांचं नाव घेतो त्यावेळेस गणपती बाप्पा मोरया असं आपण जेव्हा म्हणतो त्यामागील कारण काय आहे, तर गणपती बाप्पा मोरया का म्हटलं जातं आणि यामागील पौराणिक कथा म्हणजे एक गणपती बाप्पांचे भक्त होते आणि ते खूप बाप्पांची भक्ती करायचे आणि त्या भक्ताचं नाव होतं मोरया गोसावी. मोरया गोसावी हे एक भक्त होते आणि ते बाप्पांचे परमभक्त होते. ते बाप्पांची खूप सेवा करायची आणि चिंचवडपासून ते मोरेगावपर्यंत 95 किलोमीटर ते दररोज न चुकता विसरता गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी जायचे. तब्बल 117 वर्ष ते बाप्पांच्या दर्शनासाठी गेले, पण वृद्धापकाळ आल्यानंतर त्यांना जाणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस ते खूप दुःखी राहिले, कारण त्यांना बाप्पांचे दर्शनाशिवाय करमत नव्हते. पण मग त्यांच्या वृद्धापकाळामुळे ते जाऊ शकले नव्हते. त्यावेळेस ते अत्यंत दुःखी राहायचे. मग त्यावेळेस एके दिवशी बाप्पा त्यांच्या स्वप्नामध्ये आले आणि बाप्पांनी त्यांना सांगितलं की तू उद्या ज्या वेळेस स्नान करशील, तुझे स्नान करत असताना मी तुला दर्शन देईल असं म्हटलं. आणि ज्या वेळेस दुसऱ्या दिवशी मोरया हे शब्द स्नानासाठी गेले तेव्हा त्यांनी स्नान करून ज्यावेळेस त्या स्नानासाठी कुंडामध्ये उडी मारली आणि स्नान करून ज्यावेळेस ते बाहेर निघाले त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये बाप्पांची छोटी मूर्ती आली आणि त्या मूर्तीचं दर्शन मोरयाने घेतले आणि मोरया गोसावीने ती मूर्ती मंदिरामध्ये स्थापित केली. आणि ज्यावेळेस मोरया हे मृत पावले त्यावेळेस त्यांची समाधी ही त्या मंदिरामध्येच करण्यात आलेली आहे. तर मोरया गोसावी हे बाप्पांचे परमभक्त होते आणि म्हणूनच गणपती बाप्पा मोरया असं म्हटलं जातं. आणि त्यांच्या या परमभक्ताचे नाव ज्यावेळेस आपण त्यांच्या कानामध्ये बोलतो त्यावेळेस आपल्या इच्छा खूप लवकर पूर्ण होतात आणि म्हणूनच मोरया हा शब्द बोलून तुमची इच्छा बोला, अगदी तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. अनंत चतुर्दशीच्या आत तुमची इच्छा पूर्ण होईल किंवा या वर्षातच तुमची इच्छा ही 100% पूर्ण होईल. तर गणपती बाप्पांच्या कानात हा शब्द नक्की बोला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.